कित्येक दिवसाची आस होती देवांना युद्धात पराभूत करून असुरी राज्य स्थापन करण्याची, तेही महादेवाच्या वरामुळे आम्हा दानवांना शक्य झालं. आता आम्ही या अखंड भूताचे राजे झालो, राजे.
नारायण नारायण नारायण. जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊनी, जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊनी मानवा सार्थक कर या जीवनी, मानवा सार्थक कर या जीवनी. जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊनी, जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊनी, मानवा सार्थक कर या जीवनी, मानवा सार्थक कर या जीवनी. जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊनी, जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊनी, मानवा सार्थक कर या जीवनी, मानवा सार्थक कर या जीवनी.
नारायण नारायण. दैत्यराज गजासूर, ज्याने तुम्हाला इच्छित वर दिला त्या महादेवांना युद्धात पराभूत करून त्यांचा कैलास पर्वत आपल्या स्वाधीन करून घेतला.
होय नारदा, अगदी योग्य तेच बोललायस बघ.
पण गजासुरा, मी काय सांगतो ते नीट ऐक. जर का तुला हे सारे त्रिभुवन जिंकायचे असेल, या साऱ्या देवांचे राज्य काबीज करायचे असतील, तेव्हा तू असं कर, तुझे हे गजमुख आणि टिपरासुराचे दहात गजासुरा जर का एकत्र आले तर या अखंड त्रिभुवनामध्ये तुझा कुणीही पराभव करू शकणार नाही.
नारदा, शोधतोस बघ कळीचा नारद.
अरे मग दैत्यराज, अरे वेळ कशाला, असा टिपरासुराकडे जा आणि त्याचे दहात घेऊन अरे गजासुरा ह्या देवांच्या राज्यांवरती स्वारी कर.
ठीक आहे नारदा, आपली भ्रमंती अशी चालू राहू द्या.
मग दैत्यराज, मला येण्यास अनुमती द्यावी. नारायण नारायण नारायण.
नारदाने तर योग्य तोच मार्ग दिलाय. असा जातो टिपरासुराकडे, त्याच्या धाक घेऊन त्या देवांच्या राज्यांवरती स्वारी करतो.